विभूती इलेक्ट्रिकल्स, नाशिक जिल्ह्यातील एकमेव गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. MSEBचे सर्व कामं खात्रीशीर करून मिळतील. HT, LT line, annual maintenance service, transformer maintenance and oil filtration, underground cable work, 11 kV substation work, in house working इत्यादी. अनुभवी कर्मचारी, कामगार वर्ग. वरील सर्व्हिस संदर्भात आत्ताच संपर्क साधा. Mobile number 9422919740. आरोपींचा शोध घेण्याबाबत नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे 28 डिसेंबर 2024 रोजी देवळाली कॅम्प पोलीस ठाणेकडील दाखल गुन्ह्याच्या अनुषंगानं आरोपी विनायक गोडे हा कवडदरा शिवार, इगतपुरी, जिल्हा नाशिक इथं असल्याबाबतची खात्रीशीर माहिती मिळाल्यानुसार, तसेच जयेश तुकाराम लोखंडे हा धुळा पॉलिमर कंपनीत कामाला असल्याबाबतची माहिती पोलीस पथकाला मिळाल्यानं यातील आरोपी विनायक गोडे याला कवडदरा शिवार, इगतपुरी इथून तर जयेश तुकाराम लोखंडे याला शहापूर येथील धुळा पॉलिमर कंपनीतून ताब्यात घेतलं. त्या दोघांकडेही गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास कामी दोघा आरोपींना देवळाली पोलीस ठाणे इथं ताब्यात घेण्यात आलंय. सदर आरोपी ठाणे इथं ताब्यात घेण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, समाधान हिरे, मुक्तार खान पठाण, प्रेमचंद गांगुर्डे, गुलाब सोनार, मनोहर शिंदे, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, किरण अहिरराव, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखडे या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.